नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळ्यात जास्त इंद्राला खूप त्रास होत असतो, त्यामुळे ती खूपच रडत असते आणि आदीशिवाय राहू शकत नाही आणि ती सावनी का घेऊन गेली माझ्या आदीला, कसं ठेवलं असेल, कुठे ठेवलं असेल, असं सगळं आरडाओरडा करून ती खूप रडत असते. इकडे मुक्ता तिला शनोशनी समजवण्याचा प्रयत्न करत असते की आता काही गोष्टी आपल्या हातात नाहीये, परंतु आता असंच रडून चालणार आहे का? तो आपल्या घरात कसा पुन्हा परत येईल या गोष्टीचा विचार आपल्याला केला पाहिजे, पुढचं पाऊल आपल्याला टाकलं पाहिजे, असं म्हणून ती समजूत काढत असते. इकडे मात्र आता स्वाती आता इंद्राला पाणी आणून देते आणि ती पाणी प्यायलाही नकार देते, परंतु आता तिला पाणी दिल्यानंतर मुक्ता तिला सांगू लागते की आता स्वतःची काळजी घ्या, अजिबात त्रास करून घेऊ नका, मी आणि स्वातीताई स्वयंपाकाचं बघतो, तुम्ही जरा आराम करा, असं म्हणून त्या दोघीही तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता आदी एका हॉटेलमध्ये आलेला असतो आणि आता तो खूपच नाराज असतो. त्याच्या पाठोपाठ सावनीसुद्धा येते आणि त्यानंतर आता आदी खूपच डिस्टर्ब असतो आणि आता तो अनेक प्रश्न विचारू लागतो की आता तरी मला सांग नक्की काय झालं आहे, तुझं काही चुकलं आहे का, का माझं काही चुकलं आहे, माझंच खरं चुकलं आहे, मी तिथेच पप्पांना सॉरी म्हणायला पाहिजे होतं, म्हणजे एवढं सगळं झालंच नसतं, पण आता हरकत नाही, मी आत्ता पप्पांना फोन करतो आणि सॉरी म्हणतो आणि त्यांना माझं लगेच कळेल, ते ऐकतील माझं, असं म्हणून तो घाईघाईने सागरला फोन लावतो. परंतु आता सावनी त्याला नको नको म्हणत असते आणि तो ऐकत नाही, त्यामुळे ती जोरातच ओरडते आणि फोन खेचून घेते. इकडे मात्र आता तो खूपच रडायला लागतो. माझे इथं बुक्स नाही, टाइम टेबल नाही, अर्ध्या गोष्टी तिथं आहे, टॉय तिथं आहे, माझी माणसं तिथं आहे, असं म्हणून खूप रडतो. मला तेच पाहिजे आहे. आणि त्यानंतर आता सावनी मोठा श्वास घेते आणि मनाशी म्हणते, आदी म्हणजे तुझा मोठा एक्का आहे आणि त्याला आता नाराज करून चालणार नाही, त्यामुळे त्याला अगदी सावधगिरीने तुला सम समजवायला हवं, असं म्हणून ती मनाशी ठरवत असते. इकडे मात्र आता आदीकडे जाऊन बसते आणि आदी म्हणून त्याला हात लावते, तर आदी आता लगेचच सावनीचा हात झिटकारतो आणि म्हणतो, जा गं तू मम्मा इथून, असं म्हणून खूप चिडचिड करू लागतो. त्यानंतर पुन्हा आता सावनी त्याला जवळ घेते आणि सॉरी म्हणते. इकडे मात्र आता सागर पण खूप दुखी असतो आणि तोही खूप टेन्शनमध्ये असतो. त्यानंतर आता मुक्ता त्याचं डोकं दाबून देते आणि तो म्हणतो, मी ठीक आहे, तुम्ही बसा इथे, तुम्ही पण तर सकाळपासून दमलाच आहे ना. परंतु ती सांगत असते की एवढा विचार करून नका घेऊ. तर सागर म्हणतो की मला खूप त्रास होतो आहे, कुठे असेल तो, कसा असेल, मी बाप म्हणून काहीच करू शकलो नाही का? तर तेव्हा मुक्ता आता पुन्हा त्याला समजावून सांगते. त्यानंतर तो पुढे म्हणतो आणि कोमलचं पण असं झालं, मी भाऊ म्हणून पण काही करू शकलो नाही. तर ती म्हणते, लहान्या बहिणीचं लग्न करण्यासाठी भावाला खंबीरपणे उभं राहायला हवं ना, आणि त्यासाठी पोटामध्ये दोन घास जाणं जरुरी आहे. मी सगळ्यांसाठी खिचडी बनवलेली आहे, दोन दोन घास खाऊन घ्या. आणि असं म्हणून ती आता निघून जाते. दुसरीकडे आता आदी खूपच रडत असतो आणि इकडे सावनी त्याच्यासाठी पिझ्झा घेऊन येते आणि त्याला प्रेमाने पिझ्झा भरवत असते, परंतु तो पिझ्झाही खायला नकार देतो. इकडे सावनी म्हणते की तुझ्या आवडत्या सगळ्या भाज्या यावर टाकलेल्या आहे, तुला ज्या आवडतात त्याच आहे. तरीसुद्धा आता आदी हे खायला तयार नसतो, म्हणून आता लगेचच तो रडतो आणि पुन्हा सावनीला जवळ घेतो आणि म्हणतो की मला हे काहीच नको आहे, मला तू पण पाहिजे आहे, पप्पा पण पाहिजे आहे, मुक्ता आंटी पण हवी आहे. आणि तिचं नाव ऐकताच आता सावनीला राग येतो, परंतु पुढे आदित्य म्हणतो आजी, काका, आत्या, सई हे सगळे पाहिजे आहे मला. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच सावनी त्याला समजावून सांगते, हे बघ आयुष्य असंच असतं, सगळं आपल्या मनासारखं होत नसतं, असं म्हणून पुन्हा त्याच्यासमोर रडण्याचं नाटक करू लागते. इकडे मात्र आदीला आता सावनीचं काहीच म्हणणं पटत नसतं, त्याला फक्त सागरची आठवण येत असते आणि सागर बरोबर आहे हेच कळत असतं. दुसरीकडे आता लकी औषधं घेऊन येतो आणि सांगत असतो की वहिनी तू सांगितलेले औषध आणले आहे. तेव्हा ती म्हणते की हो चालेल. आणि तो विचारतो की आईचं डोकं थांबलं का आता? तर ती म्हणते हे औषधं तर आपण त्यांना देऊ, पण काय आहे ना त्यासाठी त्यांनी थोडं खाल्लं पण पाहिजे, पण मी आणते बोलावून त्यांना, तू जा कोमलला घेऊन ये, असं म्हणून ती लकीला कोमलच्या रूमकडे पाठवते. त्यानंतर स्वाती आता इंद्राला घेऊन बाहेर येते आणि ती नकोच म्हणत असते, मला नाही काही खायचं, पण तरीही तिला बळजबरी करून खाण्यासाठी तयार करतात. इकडे स्वाती मात्र मुक्ताचं कौतुक करू लागते की खरंच तू खूप धीराची आहे, अशा वेळेस घरात कोणीतरी धीरानं राहावं लागतं, पण तू खरंच खूप धीराची आहे, पण तुला एक सांगू का, खरंच नाही गं जाणार घास आता तोंडाखाली, असं म्हणून सांगत असते. इकडे तरीही मुक्ता म्हणते ठीक आहे तुम्ही सुरुवात तर करा. आणि तेवढ्यात लकी येतो, ती दरवाजाच खोलत नाही कोमल असं सांगू लागतो. तेव्हा मुक्ता सगळ्यांना वाढते, तुम्ही सुरुवात करा, मी तिच्या रूममध्ये प्लेट घेऊन जाते. आणि असं म्हणून ती खिचडी आता घेऊन जाते. इकडे मात्र कोमल खूपच रडत असते आणि सावनीचे सगळे बोललेले शब्द तिला आठवत असतात की तू कशी एकटी पडशील, तुला कोणीच राहणार नाही, माझ्यावर जशी वेळ आणली तशीच या कोमलवर येईल, हे सगळं तिला आठवत असतं आणि ती खूप रडत असते. इतक्यात आता कोमल ला जाणवतं की आता तिथे मुक्ता आलेली आहे, कारण ती आता लाईट लावते म्हणून कोमल पटकन डोळे बंद करते. इतक्यात मुक्ता तिला म्हणते की मला माहिती आहे तू झोपलेली नाहीये, पण उठ बरं आता थोडंसं खाऊन घे. तर मात्र ती उठते आणि वहिनी म्हणून पुन्हा तिच्या मांडीवर डोकं ठेवते आणि रडायला लागते. तेव्हा तिला मुक्ता समजावून सांगते, हे बघ जे झालं ते खरंच खूप चांगलं नाही झालं, अगदी वाईटच झालं, पण जर तू त्यातून बाहेर आलीच नाही तर पुढचं पाऊल कसं टाकशील, आणि तुला ह्यातून बाहेर यायलाच हवं ना. आणि अशी तिची समजूत काढत आता तिला खाण्यासाठी आग्रह करू लागते. पुढे ती म्हणते तुला बरं वाटत असेल तर तू सगळ्यांसोबत बाहेर खाते का? तर ती नकार देते. तेव्हा मुक्ता म्हणते काही हरकत नाही, तू इथे बसून खा, मी जाते बाहेर, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे आता सगळ्यांची जेवणं वगैरे झाल्यावर रात्री सगळे झोपतात तेव्हा आता सागर झोपेमध्येच खूप बडबड करत असतो आणि अचानक जोरात उठून बसतो. तेव्हा मुक्ता त्याला सावरते. त्याला खूप घाम आलेला असतो आणि तो खूपच रडत असतो. त्यानंतर तो मुक्ताला म्हणू शकतो की काय करत असेल माझा आधी, त्याच्या डोळ्यामध्ये जे काही प्रश्न होते ना मी त्याला उत्तरं देऊ शकत नाही आहे. त्याची नजर मला खाती आहे की पप्पा तुम्ही माझे पप्पा आहे ना, तरीसुद्धा तुम्ही मला असं वाऱ्यावर सोडलं आहे, माझ्यासाठी काय केलं आहे, असं म्हणून तो खूप रडू लागतो. आणि इकडे त्याला मुक्ता समजावून सांगते, हे बघा चूक तुमची नाही आहे आणि तुम्ही अजिबात गिल्टी वाटून घेऊ नका, आपण यातनं काहीतरी नक्की मार्ग काढू. आणि असं म्हणून आता ती त्याला समजावते आणि पुन्हा झोपायला भाग पाडते. त्यानंतर मुक्ता मनाशी बोलते की काही झालं तरी आता कोमलचा विषय काहीतरी नीट करायला हवा आणि त्याचबरोबर आता आदीला सुद्धा या घरामध्ये पुन्हा आणणं गरजेचं आहे, त्याशिवाय सागरच्या मनातला गिल्टीपणा जाणार नाही. दुसरीकडे मात्र आदित्य झोपलेला असतो आणि सावनी आता कोळी फॅमिलीचा फोटोग्राफर मार्करनी क्रॉस करते आणि मनाशी म्हणू लागते की चांगला एंड झालेला मला आवडत नाही आणि तुम्ही तर माझे टार्गेट आहात, त्यामुळे माझ्या मनातली आग ही तुम्हाला भासणारच. त्यामुळे ती लगेचच त्या फोटोला लायटरने पेटून देते आणि रागामध्येच फोटोकडे बघत असते. दुसरीकडे मुक्ता सागरला कसं शांत करायचं या विचारात असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहे की आता मुक्ता मात्र सकाळी कोमलला उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु बरेच आवाज दिल्यामुळे ती उठत नाही, म्हणून आता तिला हलवून उठवते. तेव्हा तिच्या तोंडातनं फेस येतो आणि तिच्या हातामध्ये रिकामी बॉटल दिसते. त्यामुळे मुक्ता प्रचंड घाबरते आणि सगळ्यांना ओरडून बोलवू लागते. त्यानंतर ती सागरलाही फोन करते की तुम्ही पटकन घरी या, काही काम असेल ते सगळं सोडून द्या, पण लगेच घरी या, कारण की कोमलने सगळ्या झोपेच्या गोळ्या घेतलेल्या आहे, पूर्ण बॉटल रिकामी आहे. आणि लकीलाही सांगते तू पटकन डॉक्टरांना फोन कर. इकडे सागरही फोनवर मुक्ताला सांगू लागतो, हो मी येतो, पण तोपर्यंत तुम्ही डॉक्टरांना बोलून ठेवा. आणि आता कोळी कुटुंबावर आणखी एक संकट आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.